shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung big TV festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये 14 सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in AL entertainment.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नगरमध्ये वाढत्या दादागिरी, गुंडगिरी, ताबामारीमुळे जनता त्रस्त आहे. काहीही करा, यांना घालवा असे नागरिक म्हणत आहे. बलाढ्य विखेंना पाडून लंके निवडून येऊ शकतात तर आपण काय, अशी भीती नगरमधील लोकप्रतिनिधींना वाटायला लागली. त्यामुळेच जुना विश्वास आता जागा झालाय. जुन्या विश्वासाचा किती वेळ धावा करायचा, नवा विश्वास आहे की नाही, नवा विश्वास समोर आणायचे काम करणार असल्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांनी केले. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शिवस्वराज्य यात्रेची सभा काल नंदनवन लॉन्समध्ये झाली, त्यावेळी ते बोलत होते. नवोदित खेळाडूंना चालना देण्यासाठी आयोजित करण्यात आलेल्या फिरोदिया शिवाजीयन्स महाराष्ट्र युथ लीगसाठी नगर शहरात निवड चाचणीचे आयोजन करण्यात आले आहे. यात 13 आणि 15 वर्षाच्या आतील खेळाडूंना सहभागी होता येणार आहे. ही स्पर्धा मुंबई येथे खेळविण्यात येणार असून यामध्ये राज्यातील निवडक संघांना प्रवेश दिला जाणार आहे. यात नगर जिल्ह्यातून संघ पाठविला जाणार आहे. या निवड चाचणीत सहभागी होण्यासाठी फुटबॉल संघ आणि खेळाडूंना CRS नोंदणी करून सहभागी होण्याचे आवाहन शांतिकुमारजी फिरोदिया मेमोरियल ट्रस्टचे मुख्य विश्वस्त नरेंद्र फिरोदिया व शिवाजीयन्स स्पोर्ट्स क्लबचे अध्यक्ष मनोज वाळवेकर यांनी केले आहे. वीज बिल थकल्यामुळे मार्च 2024 पूर्वी कायमस्वरूपी वीज पुरवठा खंडित झालेल्या जिल्ह्यातील 30,885 वीज ग्राहकांना प्रकरणांचा निपटारा तडजोडीच्या माध्यमातून लोक अदालतमध्ये आज करण्यात येणार आहे, अशी माहिती अधीक्षक अभियंता रमेश पवार यांनी दिली. दरम्यान जिल्हा तथा तालुका विधी सेवा प्राधिकरणाकडून आयोजित लोक अदालतमध्ये दाखलपूर्वी असलेल्या आणि कायमस्वरूपी वीज पुरवठा खंडित असलेली 30,885 प्रकरणे 51 कोटी 34 लाख रुपयांच्या तडजोडीसाठी महावितरणाने ठेवली आहे.
शहर व उपनगरातून दोन अल्पवयीन मुलींना अज्ञात व्यक्तीने फूस लावून पळवून नेल्याची घटना घडली आहे. पीडित अल्पवयीन मुलीच्या नातेवाईकांनी या प्रकरणी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात व्यक्तीविरोधात संबंधित पोलीस ठाण्यात अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रेल्वे स्टेशन रस्ता परिसरात राहणाऱ्या रिक्षा चालकाने गुरुवारी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यांची अल्पवयीन मुलगी गुरुवारी सकाळी 11 वाजता शाळेत जाण्यासाठी बाहेर पडली. दरम्यान दुपारी 1 पर्यंत ती शाळेतून घरी आली नसल्याने फिर्यादी यांनी तिच्या नातेवाईकांकडे शोध घेतला, परंतु ती मिळून आली नाही. रात्री 11 वाजता कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पोलीस मुलीचा शोध घेत आहे. ग्राहक दक्षता कल्याण फाउंडेशनच्या तक्रारीनंतर पुरवठा विभागाने नगर मनमाड रस्त्यालगत MIDC हद्दीत सुरू असलेल्या अवैध गॅस रिफिलिंग सेंटरवर छापा टाकला. या प्रकरणी MIDC police ठाण्यात दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुरवठा निरीक्षक विदुला अनिल बेल्हे यांनी फिर्याद दिली आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.